हॅलो, नमस्कार. मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर कशा आहात सगळे? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला, आज आम्ही आवरून वगैरे निघालेलो आहे आमच्या गावाकडच्या यात्रेला. तर आमचं प्रॉपर गाव कुंकाचं केम आहे. तर तिकडं आज महादेवाची खूप मोठी यात्रा भरते. तर वर्षातून एकदा देवाच्या दर्शनाला नक्की जायला पाहिजे. एरवी तर आपण कामाच्या व्यापामध्ये ह्याच्यामध्ये असतो, जाणं होत नाही. तर आज आम्ही ट्रेनने निघालो आहे. ओम चिरताई, ओम, ओम कुठे? ओम बसला पण. आणि स्टेशनला आबांची गाडी लावणार. आबा पुढे गेलेत आणि बाप्पूंचं बघू काही नक्की नाही आहे. तर बघा इकडं आबांची गाडी आणि इकडं ओम बसलाय पुढं. ओम, तर चला आता आमच्याबरोबर कंटिन्यू करा. तर आता आम्ही पोचलेलो आहे रेल्वे स्टेशनला. तर इथून आम्ही जाणार आहे आमच्या गावाकडे यात्रेला. ओम, ओम, आज जुग जुग जगाड. इकडे बघ, इकडे या. ओम, पलीकडे जायचं, इकडे येतोस का? पोरग काय ऐकत नाही आमचं. बाप्पू आलेलं आहे ऑलरेडी. थांब, पप्पा येते. त्याला ऐकूच येत नाही त्याला. खूप मोठं स्टेशन केलंय आता बरं का आमचं इथलं केडगावचं. येते थांब. बापू कुठे आहे बा तो? त्याला धरा. कुठे गेला तो? कुठे गेला? आ आबा कुठे आहे? गाडी पार्किंग केली का? पार्किंग करायचं चाललं. पार्किंग बिर्किंग खूप मोठी झाली आता. घेतलं का?
चालू झालं का?
का रे पळतो? थांब म्हणलं तर. तर मस्तपैकी तिकीट वगैरे काढलेलं आहे. इकडे बघा.
पलीकडे येईल ना गाडी? पलीकडे जा.
पलीकडे जायचंय. आबा बसले तर इथं. इथं बसले आबा. ह्यांचं झालं चालू खायला घ्यायचं. आवाज बाबा गाडी झालं झालं. थांबा ना, येऊ द्या तिला. चला. पडली का? आणि ट्रेन चालली.
बापू, इकडे काय चाललंय? चला, आता डायरेक्ट फायनली गाडी आल्याच्या नंतर दाखवते आणि मग आमच्या गावात पोचते. काय काय सगळा आवाजाचा आवाज, माझाच आवाज येत नसेल तुम्हाला. चला या इकडे.
ऑटोमॅटिक बनवायचं वाटतं दे मला.
मला वाटतं थोड्या वेळाने काढणार आहे वाटतं. ती काढत असते.
इकडे उभा राहा, इथं उभा राहा.
पलीकडे मारले नाही जवळ.
सगळ्यांनी सगळ्यांनी उभा राहा ना इथं, उभा राहा ना माग. ओ बापू, ए ओम.
चला, दिसतंय, चला.
या.
आम्ही सगळे चाललो
गावाला, यात्रेला.
बऱ्यापैकी तिकडे तरी कमी
आता ट्रेन मध्ये चढलोय, पण लय प्रचंड गर्दी, उभा राहून जावं लागतंय. चिवता इथं उभा राहिली, ओम इकडे उभा राहिलाय आणि ओम चालले शोध मोहीम, जागा बघायची, पण जागा काही सापडत नाहीये.
कमी झाला
आता असंच उभं राहून जायचं. ओम, कुठं बसायचे? आबा पैसे नाही, आबाज, अरे आबाज उभा राहिले, आपण जागा भेटली तरी.
आवाज
वर्षात एका दिवस प्रवास पण लय खतरनाक आहे का नाही?
इकडे अलीकडे.
काय हो बापू, आम्हाला जागा फायनली सापडलेली आहे गर्दीमध्ये, आहे का नाही?
हो माहिती बस.
ए बस, येते पप्पा, ते कुठं नाही जात.
बस बस बस.
तर गाडी आलेली आहे आता दौंड स्टेशनला. तर आम्ही थांबलो इथे दौंड स्टेशनला, गाडी थांबली. ओम, जागा भेटली का?
पप्पा.
हा? पप्पा, काय व्हायला लागले? काय होतंय तुला मग?
बालाजीला जातानी
पप्पाला त्यांना बोलवायचं.
बालाजीला जाताना असं नाही बुवा.
शकताय, सगळी लोक आलेली आहेत, ती सगळी यात्रेला आली आहेत. तिकडच्या स्टेशनला तसा इतकी लोक उतरत असते रोजच्या रोज.
मम्मा आलंय.
हा, ओम कुठे गेलाय बघा. तर आता आम्ही उतरलेलो आहे स्टेशनला, आम्ही पोहोचलेलो आहे आणि बघा बरेच लोक उतरलेले आहेत तिथं, कारण यात्रेला आलेले आहेत.
सोबत जाऊ, सोबत जाऊ. चाची.
तर चलो, छान केले. अहो, अगोदर नव्हतं ना हे?
हो.
होतं का हो?
आपण
मग कस काय जायचं होतं पलीकड? ओ, पलीकड कस काय जात होतं आपण मग?
असं चालत मधून.
नाही नाही, त्या साईडला थांबत होती का मग गाडी?
हा, इकडे थांबत होती.
मग असं जिना नव्हता ना पहिला?
उड्या मारून जायचं.
आ
उड्या मारून जायचं पहिलं.
हे पायऱ्या छान बनवले आहे ना. रेल्वे हल्ली 2च मिनिटात.
2 मिनिट.
नको नको, चल आपण बरोबर. ओम कुठे गेला? ओम.
असे.
तर उतरलो आम्ही.
तर कंटिन्यू करा व्हिडिओ, आमच्या गावची यात्रा बघायला विसरू नका.
आणि हे आमचं प्रॉपर गाव आहे.
प्रॉपर गाव आहे बरं का.
आणि आपल्या गावाला म्हणलं की आणि आनंद आणि आपलं गाव म्हणजे लय असं वेगळं.
आपल्याला जरा वेगळाच आनंद आनंद असतो, आनंद. भारी वाटतं. चलो तर चला, आता थोडीशी गर्दी आहे, त्याच्यामुळं मग आम्ही पाहुण्यांच्या घरी चाललोय. आणि लय मस्त अशी सजावट केली लाइटिंगची बघा,
मी तर आले.
एकच नंबर सजावट केली. तर आता आम्ही पाहुण्यांच्या घरी जाणार, मग थोडीशी गर्दी कमी होईल, मग छान मस्तपैकी दर्शन वगैरे घेणार महादेवाचं. आणि त्याच्यानंतर ना पहाटे 5ला परत आम्हाला रेल्वे आहे.
तुला माहिती का? ऐक ना, ऐक ना, ते जेव्हा ब्लॉग बनवत होते ना,
हा
म्हणजे त्याला हाय करायचं.
तर इकडे बघा मस्त पैकी असे या वर्षी हो खाली बघा पाळणे वगैरे आलेत बघा भन्नाट पैकी, कधीच नव्हते येत. इकडे पाळणे वगैरे येत नव्हते ना, तर लय भारी वाटतंय बरं का. आम्ही पण 2 वर्षात ना आलोय, अशाच अडचणी येतात, या येणं होत नव्हतं. तर चला फायनली आम्ही आमच्या गावामध्ये पोहोचलेलो आहे. रेल्वे स्टेशन पासून अगदी जवळच आहे. तर बघा हे आहे आमचं प्रॉपरली गाव. इकडे महादेवाचं मंदिर आहे. तर गावाकडे ती थोडीशी मंदिराची सजावट कमी असते का हो बापू, आपल्या इकडच्या सारखी नसते. तर बापू पण आलेले आहेत. तर लय भारी वाटतंय. खाली पायऱ्या बघा, तर बघा इकडं भेळीची दुकानं वगैरे कसली भन्नाट मस्त पैकी लागलेली आहेत. असं मंडप वगैरे टाकूनच हे मंदिर आहे. मस्त पैकी अशी लाइटिंग वगैरे केलेली आहे. एवढी गर्दी नाहीये विक्रेत्यांची, एवढी गर्दी विक्रेत्यांची गर्दी वगैरे नसती आपल्या इकडे जेवढी असती तशी नसती.
ओम तुझा आबा बाई पाळणार मग. ओम
तर बघा रे भारी वाटतंय बर का. कसं वाटतंय चिव आपल्या गावाला येऊन? तर बघा इकडे अशी भेळीची दुकानं वगैरे लागलेली आहेत. इकडे पेढेवाले, हे पेढेवाले वगैरे मस्त पब्लिक आहे. तिकडे जास्त करून फुटाणे वगैरे लय प्रसिद्ध. बघा आबा पुढे गेले, आबा पुढे गेले, त्या पोराला बोलून आणलं तो महादेवाचं मंदिर आहे, पब्लिक.
अगं पोरगा तिकडे ती हुई चढा ना.
चला तर आता दर्शन वगैरे घेणार आहे.
हा अय्यो, दीदीला घ्यायचं, दीदीला घ्यायचं. यात्रेत जायचं का आपल्याला? यात्रेत जायचं? दिसतोय का तू?
पाळण्यात बसायचे का?
पाण्यात बसायचं का? पण हा बोल की, बोल की तू, आवाज जातो तिथे.
हा म्हण, हा म्हण बाळा.
पैसे आहे का तुझ्या पाळण्यात जाय बसायला? कुठे दाखवू, दाखवू पैसे कुठे कुठे?
कुठे कुठे दाखव की.
होय. काय नाव काय तुझं म्हणला? नाव काय?
आता मी
माझी पप्पी घ्या बरं. नाही नाही, माझी पागे.
पागे.
कुठे चालला, कुठे चालला? नारळ घेऊन कुठे चालला? हा नारळ घेऊन कुठे चालला? माझी पागे, चल या इकडं. आता काय खरं नाही. कुठे चालला, कुठे चालला? काय म्हणतोय?
एवढं मोठं
एवढा मोठा नारळ. चल माझी पागे बरं. पाग येतो ना तू?
पागे पागे पागे.
मी आवडते का तुला? अयो लय गोड गोड होती, लय गोड गोड आहे पा तुझी.
मला दे ना पा.
इकडे बोल, इकडे बोल, इकडे बोल. मन आमचे व्हिडिओ बघत जा. पाणी आहे का बघतोय? आमचे व्हिडिओ बघत जा म्हणाव.
पाणी बघ.
हा हॅलो हॅलो. अयो लय पाणी, लय पाणी, लय पाणी, लय पाणी.
आता काय झालं?
आता काय करायचं? फोडायचं का?
माझ्या हाताने
तुझ्या हाताने फोडतो,
आमच्या बाप्पाला आणलाय म्हण की, जे बाप्पाला आणलाय.
सोलतो. माझ्या मांडीव कोण बसलंय? कोण बसलंय माझ्या मांडीव? मी कोण आहे?
तिकडून 500 शॉट मारलाय.
मला माहिती. मी कोण आहे?
कुठे कुठे दाखवा.
आ कोण आहे कोण? दीदीचं डोकं दाब आपल्या, दीदीचं डोकं दाब. अयो दीदीचं डोकं दाबतोय.
ठेवू का?
दीदीची पागे, पागे दीदीची. अयो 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 घे पा, दीदीची पागे की आपली दीदी ना. अगं बायो घे, अजून घे, घे घे. अयो दादाची घे. दादाची बघ कसलं भारी क्यूट आहे, क्यूट आहे तू म्हणा. मी किती क्यूट आहे, क्यूट आहे म्हणा मी.
स्वतःच म्हणतोय.
मोठ्या भावाला सोडलं ते कशा बोलत तुला? कशा बोलत ते?
देवदर्शन करू.
हा थांब, बसू द्या मला, थांब.
देवदर्शन बसवा.
आता मुलांना बसायचं ह्याच्यात.
चांगले म्हणा बस. बस.
हात धरून बस.